फुलं फुलं काढी देते.
हम्म. हा, अनलॉक करतो. हं. चांगली का पण? खा.
पोरांच्या ऐवजी पान चोरण दिवाळी.
असं काही बांधलं ठेवलं मंदिर असं घर उठबस पाहिजे नाही का. आता इथं इतके वर्ष करतोय पण दसऱ्या दिवशी फुलं पहिल्यांदा ठेवले. जागा असली की सगळं करतोय माणूस. इथं आता खुर्च्या, एक टेबल फिबल सगळं करणार आहे मी. दोन खुर्च्या आणि एक टेबल. मी आलं याला बस कसा. एक कॉट सुद्धा असा वाटतोय मस्त. बाज बाज म्हणजे पण बाज नाही सोबत सध्या. या ह्याच्यातला दवाखान्यातला कॉट पाहिजे, बेड खाली वरी करायचा, सिंगल बेड. झोपा वाटलं की झोपले. पैसा काय संग येत नाही कोणाला, स्वतःला आराम सुख. ते ते गट्टू ह्यात काही साईजला फरक फिरक आहे का?
नाही नाही.
पांढरा चमकतोय त्याने ते पुढं आले नाही वाटत.
हम्म. फरक लय मोठा फरक येतो. लहान गट्टू असतात ना काय
हा
काय चार बाय नऊचे असते.
हा
त्या बिलावर आहे ना साईज त्याची.
वेदांश,
आपल्याला माहिती
काय चाललंय?
सहा सहा नाही पाच का?
हा.
पाचच आहे ना ते.
हम्म.
गिडी होती आपण.
आपट्याची पानं कुठे आहेत? आपटे, आपटा.
आता इथे होता वाटतं, तोडला काय तिथे?
हा
तिथं आपटा होता का?
आता काही फरक हा
किती आपटा किती?
आपट्याची पानं लागते ना आज.
लागते बामण द्यायचे तर पैसे तेच पळत येत हुडकीत, घ्या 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 घ्या. पण असा आहे तर इथलं थोडासा
खरं ना भाऊ.
हुडकीत पळत येते ते माणूस चुकून चाललं की लगे मागे.
सोनं सोनं.
आमचा धंदा होतोय ते पाहिजे नाही. आता काय पाच दहा पाच दहा हजार लोक पैसा झाला आता सगळ्याकडे. पाच दहा हजार रुपये धंदा.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्ही आर एम स्टुडिओमध्ये. आणि आज वेदांश आणि मी कुठं आलोत बाळा? आज आपण
शेत.
आम्ही दोघं आलो शेतामध्ये. शेतामध्ये कशासाठी आलोय तर आज आहे दसरा आणि ह्या दसऱ्याच्या निमित्तानं आज आपट्याची पानं घेण्यासाठी आपण शेतामध्ये आलेलो आहोत. तर दाखवतो मी तुम्हाला आमचं शेत कसं आहे. बघा कसं झुळझुळ झुळझुळ पाणी वाहतंय. बघा मित्रांनो, आनंद शोधण्यासाठी शहरात, कारण शहरामध्ये सगळ्यात सुखसुविधा मिळतात, परंतु खरा आनंद जो आहे तो आहे गावाकडे. म्हणजे बघा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कसा आपण आनंद मिळवू शकतो. असं हिरवगार हे वातावरण बघा, थंड ए सीमध्ये बसून जी थंड हवा येत नाही ना, ती ह्या झाडाच्या खाली बसल्यानंतर आणि ही शांत असं वातावरण आणि थंडगार अशी जी हवा आहे ती आपल्या शरीराबरोबरच मनालाही एक वेगळाच आनंद देऊन जाते. तर चला पाहूया आपलं शेत. चल बाळा, पाहूया शेतामध्ये काय आहे. तर पहा, शेतामधला हा एक शेतामधला हा एक कोटा आहे. काय आहे?
कोटा.
आहे कोटा.
इथून पाणी निघते इथून.
गाडी धुवायची का बाळा आपली? गाडी धुवायची पाण्यानं.
हे घर घर आहे का? हे घर. घर आहे का?
ये इकडं,
आणि इथं एक घर आहे मित्रांनो.
चलो ये इकडं बाळा.
थकलो.
हाय वरद,
हं?
वरद बघतोय आपल्याला.
कोण बघतोय?
वरद, वरदला हाय कर म्हण.
हाय हाय बरं.
हाय वरद, कसा आहेस तू? कसा आहेस तू? बरा आहेस का?
हम्म.
तुझं जेवण झालं का?
नाही.
तुला नाही रे, वरदला म्हणजे.
हम्म. तिथं मासे आहेत का?
बघ, तुला नदी पाहिजे होती ना?
हम्म?
तुला नदी पाहिजे होती.
कुठे नदी?
ठीक आहे, नदीच आहे.
मोठी मोठी असते नदी, छोटी नसते.
हो का?
लई नदी ते.
बघ बघ तिकडून जेसीबी आली, जेसीबी. ती तिकडे तिकडे इकडे इकडे बघ जेसीबी. तो कुत्रा.
पप्पा,
थांब थांब.
बाय बाय ट्रॅक्टर.
चलो.
आणि तो आहे फुलं
कुठे आहेत फुलं? फुलावर फुलं आहेत, फुलावरती फुलपाखरं आहेत. आणि हे आपल्या शेतामध्ये काम सुरू आहे. कशाचं काम आहे? काय बांधायलेत बाळा इथं?
घर.
घर बांधायचे. कोण बांधायले घर?
काय? आणि तो आहे झाड.
हे आहे झाड कशाचं आहे? सोयाबीन. सोयाबीनच्या शेंगा. हे आहेत फुलं. वाह, क्या सुंदर फुलं आहेत. क्या बात है.
हे आहे ती फुले.
आनंद. लोक कुठं लोणावळा, खंडाळा या ठिकाणी आनंद शोधायला जातात.
बॉल्स पण आहेत ना.
Very beautiful, I like it.
हं. झाड.
दाखवून त्यांना झाड.
आणि इथं पण हे मोठं झाड आहे. इथं पण शेंगा, इथं पण येतो मित्रांनो, इथं पण, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं इथं हे इथं पण आहे, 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 इथं पण आहे.
चल इकडे, अब हम कुछ तो खाएंगे.
नूडल
नूडल खाऊया. चल
खायला आण बरं काहीतरी.
चल, भाऊला भाऊला खायला देऊ. चल ये.
चला थोडं थोडं खाऊन गावाकडे जाऊ.
नूडल.
काय ते वाटतंय पण मला वाटतं. इतके छान होतं. बाहेर.